आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, प्रदीपरावांचं नाव घेते पुरे आता थट्टा. चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा बोलेना चाफा चालेना, प्रदीपरावांचं माझ्याशिवाय पानच हलेना. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, प्रदीपरावांचं नाव घेते येवलेंची सून. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात प्रदीप आणि सुप्रियाची जोडी आहे जबरदस्त. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, प्रदीपरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात, राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात, प्रदीपरावांचं नाव घेते नीट ठेवा लक्षात. महादेवाच्या पिंड्याला बेल घालते ताजा, प्रदीपरावांचं नाव घेते पहिला नंबर माझा. कृष्णाच्या बासरीला राधेचा ध्यास, कृष्णाच्या बासरीला राधेचा ध्यास, प्रदीपरावांना घालते लाडूचा घास. राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात, राम लक्ष्मणाची जोडी अमर झाली जगात, प्रदीपरावांचं नाव घेते येवलेंच्या घरात. सासरचे निरंजन माहेरची फुलवात, सासरचे निरंजन माहेरची फुलवात, प्रदीपरावांचं नाव घेण्यास करते सुरुवात.